आम्ही त्या गावामध्ये गेलो तेव्हा त्या गावामध्ये गेल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये आम्ही अक्षरशः बघितलं की 50पेक्षा जास्त जे पुरस्कार होते त्या ग्रामपंचायतमध्ये असे आपण जसे फ्रेम आहे का असे लटकून ठेवतो घरात एक, तसे त्यांच्याकडे 50 असे पुरस्कार होते, ज्यामध्ये अण्णा स्वतः जाऊन ते पुरस्कार कधीही घेत नव्हते. त्यांच्याकडे जे सामान्य कार्यकर्ते होते किंवा त्यांचा जो भाऊ होता धनंजय देशमुख नावाचा, ते त्या भावाला सांगायचे, धनुभाऊ तुम्ही जा आणि तो पुरस्कार स्वीकारा. एखाद्या सरपंचाला 5 वर्षामध्ये 92 लाखाचे काम आणता येत नाहीत, परंतु या संतोष अण्णा देशमुख यांनी त्या जिंकलेल्या पुरस्कारामधून 92 रोख रक्कम 92 लक्ष रुपये इतकी रक्कम जिंकली. सांगता सांगता यांच्याकडून एक उदाहरण सांगायचे लक्षातून गेले. आपण जर मासाजोगला गेलो आणि तिथं जे संतोष अण्णाचा असा फोटो मांडलेला आहे, त्याच्या शेजारी आपल्याला एक सुंदर असं मंदिर बघायला भेटतं. त्यांचे भाऊ धनंजय देशमुख आम्हाला सांगता सांगता रडता रडता सांगत होते की संतोष भाऊला फक्त तिथला एक पुजारी होता आणि तो पुजारीला कुठल्याही प्रकारचं चालता येत नव्हतं, तो अपंग होता. तो संतोष अण्णाला म्हणाला, अण्णा मला मरण्यापूर्वी माझी एकच इच्छा आहे की मला पूर्ण गाव बघायचं आहे आणि या मंदिरावरती जो शिखर आहे त्याच्यावरती कळस बसलेला बघायचा आहे. संतोष अण्णा देशमुख म्हणाले, एवढंच ना बाबा. संतोष अण्णा देशमुखनी त्या पुजारामध्ये कुठला तरी देव बघितला, कुठला तरी बाप माणूस बघितला आणि त्या कळसाचं काम अवघ्या गावातून वर्गणी करून अवघं 2 लाख वर्गणी झालं. तेव्हा गावकरी म्हणाले, अण्णा कुठे या पुजाऱ्याकडे लक्ष देता, कधी इतका पैसा तुम्ही गोळा करणार? त्यावर अण्णा म्हणाले, देव देतो, देव देणारच या कामाला. हा पुजाऱ्यामध्ये मला देव दिसलाय आणि तो देव काम ते माझ्याकडून शेवट पूर्ण करून घेणार. अण्णांनी ते काम झपाट्यानं पूर्ण करून घेतलं. त्या कामामध्ये शेवटपर्यंत एकही रुपयाची कमतरता भासली नाही आणि ते काम संतोष अण्णा देशमुख यांनी पूर्णत्वास नेले आणि त्या काम पूर्ण झाल्यानंतर एक असा सुंदर प्रकारचा रथ आणून त्या पुजाऱ्याला सर्वचे सर्व गाव दाखवलं. तो पुजारी म्हणाला, धन्य झालो मी. अशा प्रकारे अण्णांचे अनेक अनेक उदाहरण आहेत. एक माणूस उपोषणाला बसला आणि अण्णाला म्हणाला, माझ्या दारासमोरून हे पाणी जातं. अण्णा उपोषणाला बसला, अण्णाने त्याचं उपोषण सोडलं आणि अवघ्या चौथ्या दिवसात 50पेक्षा जास्त सिमेंटचा नळ्या सो खर्चातून आणून तो रस्ता त्यांनी केला. अण्णांचे असे लाखो उदाहरण आहेत. त्या गावामध्ये गेल्यानंतर सरपंचाला आपण बघू शकतो, असंख्य गावामध्ये गेल्यानंतर असंख्य लोक सरपंचाला शिव्या देतात, परंतु या गावामध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकताय या सरपंचासाठी विरोधक सुद्धा अशा गाळतात. नवे नवं तर या सरपंचाला त्यांच्या गावामध्ये मासाजोग नावाच्या गावामध्ये कोणीही विरोधक नाही. असं असणारे सरपंच हे होते. यांचं घर अक्षरशः तुम्ही आम्ही समाज माध्यमावर बघतो, तसंच तिथेही गेल्यानंतर प्रत्यक्षात आहे. या ठिकाणी अनेक नेत्यांनी मदत केली, अनेक नेते त्यांना सांत्वनपर भेटी देत आहेत, परंतु या भेटीमधून काही होणार नाही. त्यांचे जे मारेकरी आहेत आणि यांचे जे मुखी आहेत, जसं की आमदार सुरेश अण्णा धस ही संतोष अण्णा देशमुख यांची बाजू धरून बाजू आपली विधान भवनामध्ये मांडली. तसे अनेक आमदार असतील, नमिता मुंदडा असतील, विजय पंडित असतील, तसेच जीवाची बाजी न करता व प्रमुख मागण्या तसेच प्रमुख आरोपींचे नाव घेत संदीप भैया क्षीरसागर मागण्या करत आहेत. तसेच आपलीही मागणी एकच आहे की या खुन्यांचे, हे खुन्यांचे जे मोरखे आहेत, हे जे खुने आहेत, यांचे जे आका आहेत, जसे अण्णा म्हणतायत, अण्णांवर तरी टीका व्हायला सुरू झालेल्या आहेत. अण्णांनाही त्यांना कुठेतरी गुंतवायचं आहे, परंतु आपल्याला असं न होता आपल्याला ते आरोपी यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांचे जे मुख्य आरोपी आहेत त्यांनाही त्या त्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी पोलीस असतील, अधिकारी असतील, या सर्वांना सह आरोपी करून त्यांना फाशी शिक्षा द्या अशी आपली मागणी आहे. या मागणीसाठी आपल्याला जास्तीत जास्त संख्येने बीड येथे होणाऱ्या मूक मोर्चाला सामील व्हायचं आहे. या मूक मोर्चासाठी संघर्ष योद्धे मराठ्याचं काळीज जे की मनोज जरांगे पाटील असतील, राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शरदचंद्र पवार साहेब असतील, तसेच आमदार सुरेश अण्णा धस असतील, जितेंद्रजी आव्हाड असतील, असे अनेक अनेक महाराष्ट्रातील छत्रपती संभाजी महाराज असतील जे की स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, असे मोठमोठे नेते फक्त आणि फक्त एका सामान्य सरपंचाची निर्घृणपणे झालेल्या हत्येला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या बीड या शहरात येत आहेत. आपल्याला फक्त आणि फक्त 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या या सरपंचाला, सामान्यातील असामान्य सरपंचाला न्याय मिळवून देण्यासाठी बीडला जायचं आहे. तरी सर्वांनी आपापला हक्क म्हणजे आपल्या बाजूचा आपला सरपंच म्हणून बीडला जायचं आहे. तरी सर्वांनी उद्या ठीक 9 वाजता या सरपंचाला न्याय मिळण्यासाठी बीडला जायचं आहे. एवढं बोलून आपली जी कॅन्डल मोर्चा होती येथे समाप्त होते. उद्या आपापल्या पद्धतीने नव्हे तर गावातून 2 वाहन आहेत, त्या वाहनात बसून आपण आपलं कर्तव्य निभवा एवढीच नम्र विनंती पाया पडून करतो. धन्यवाद.